Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा एपिसोड पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. पण तुम्हा सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर Kamali ही मालिका आवडत असेल तर कृपया आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हापासूनच इथे ऋषीला समजलेलं असतं की Kamali मुंबई शहरामध्ये आलेली आहे आणि तेव्हापासूनच तो लगेचच घरातून बाहेर पडलेला असतो. राधिकाने प्रचंड त्याला घरातून बाहेर जाऊ नको म्हणून अडवलेलं असतं, पण तिचं त्याने काहीच ऐकलेलं नसतं आणि त्यामुळेच तो आता साहेबाबरोबर निंगीला शोधण्यासाठी अख्खं मुंबई शहर पालथं घालत असतो. सुरुवातीला तर ती गावाकडून बसने आली असेल, मग ती बस स्टँडवर नक्कीच गेली असेल असं साहेबा त्याला सांगत असतो आणि त्यामुळे ऋषी आणि साहेबाने इथे बस स्टँडवर सगळीकडे पाहिलेलं असतं, शोधलेलं असतं, पण त्यांना ती कुठेच सापडलेली नसते. इकडे आता केबिनमध्ये म्हणजेच कॉलेजमधले जे काही
खरे सर यांना आता इथे रागिणीचा फोन आलेला असतो, पण साहेबाने ऋषीला सांगितलेलं असतं, मॅडम घरी पार्टीसाठी तुझी वाट पाहतील आणि त्यामुळे तू लगेचच वेळेत परत येशील. तेव्हाच ऋषीने साहेबाला घरी पाठवून तो आता इकडे निंग Kamali आणि निंगीला शोधायला निघालेला असतो. आता ज्या साधना मॅडमना इकडे Kamali आणि निंगी भेटलेल्या असतात त्या दोघींना घेऊन इकडे खरे सरांच्या केबिनमध्ये येतात आणि खरे सरांच्या केबिनमध्ये आल्याच्या नंतर, अहो साधना मॅडम तुम्ही इथे? हो, पण ह्या दोघी कोण आहेत? खरं तर ह्या दोघी सिद्धटेक या गावावरून आलेल्या आहेत आणि ह्यांची ॲडमिशन आहे इथे आपल्या या कॉलेजमध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ह्या कबड्डी चॅम्पियन स्टुडंट आहेत. आणि तेव्हाच खरे सर म्हणत असतात, म्हणजेच ज्या आमदारांकडून यांना आत्ताची झालेली कबड्डीची स्पर्धा होती त्यामध्ये ह्या विनर झाल्या होत्या आणि त्यांनाच यांनी ॲडमिशनची, मोफत ॲडमिशनची जी संधी दिली होती त्या ह्या दोन स्टुडंट आहेत. तर हो साधना मॅडम अगदीच बरोबर, बरं ठीक आहे, ह्यांना थोड्या वेळासाठी बाहेर बसवा, मी बोलतो, असं म्हणूनच त्यांना साधना मॅडमसोबत बाहेर पाठवलं जातं. आता इकडे रागिणीला जेव्हाच अनिकाने ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात तेव्हाच अनिका खूप बिथरलेली असते आणि अनिकाने बिथरल्यामुळे आता रागिणीने लगेचच खरे सरांना फोन केला असतो. खरे सर म्हणत असतात, हां बोला ना मॅडम. आणि तेव्हाच आता इथे रागिणी म्हणत असते, आता तुमच्याकडे दोन मुली ॲडमिशनसाठी आलेल्या आहेत. आणि तेव्हाच खरे सर म्हणत असतात, हो हो अगदीच बरोबर आहे, पण काही काम होतं का तुमचं? अहो तुम्ही कशाला तसदी घेतली फोन करण्यासाठी, मी तुम्हाला थेट घरीच आलो असतो ना भेटायला. त्यानिमित्ताने इथे राजन सर आणि अन्नपूर्णा मॅडमची सुद्धा भेट झाली असती. तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, पण माझं तुमच्याकडं खूप महत्त्वाचं काम आहे. आणि तेव्हा काय तर इथे त्या दोन मुली ज्या आहेत त्यांचं ॲडमिशन होऊ द्यायचं नाही. पण आता खरे सर म्हणत असतात, अहो मॅडम असं कसं करता येईल आपल्याला, आमदारांचं आपल्या इथे कॉलेजला खूप मोठं योगदान आहे, त्यासोबतच ते आपल्याला खूप मोठी आर्थिक मदतसुद्धा करतात, मग आपल्याला हे या पद्धतीने नाही करता येणार. आणि त्यासोबतच त्यांनी त्या दोघींना निवडलेलं आहे आणि त्यांचं ॲडमिशनसाठी ते त्यांच्याकडे फॉर्मसुद्धा आहे, त्यावर आता इथे आपण जर असं केलं तर मग मात्र आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आपल्याला खूप मोठं आपल्या कॉलेजसाठी खूप मोठं डोनेशनसुद्धा ती लोकं देत असतात. तेवढ्यातच रागिणी म्हणत असते, मी जे बोलते तेच इथे व्हायला हवंय. काही जरी झालं तरीसुद्धा त्या दोघींचं ॲडमिशन आपल्या कॉलेजमध्ये होता कामा नये, असंच आता इथे रागिणी बोललेली असते. आणि तेव्हाच बाजूला उभो उभा राहून ऐकणारी कामिनी मात्र अगदीच हसत असते आणि तिला आनंदसुद्धा झालेला असतो. आता खरे सरांच्या केबिनमधून बाहेर आल्याच्या नंतर Kamali आणि निंगी म्हणत असतात, खरंच मॅडम किती मोठं कॉलेज आहे हे. Kamali म्हणत असते, साधना मॅडम खरंच तुमची खूप मदत झाली बघा. खरं सांगायचं म्हणजे जेव्हापासून आम्ही इथे मुंबईमध्ये आलोत तेव्हापासून आमच्याशी धडनीट कुणीसुद्धा बोललं नाही, पण आज इथे आल्याबरोबरच तुमच्याशी ओळख झाली आणि खूप बरं वाटतंय. तेव्हा साधना मॅडम म्हणत असतात, अगं असं काही नाही आहे, तुम्ही स्पोर्टमधून आलात ना आणि त्यामुळेच तुम्ही स्पोर्ट्स स्टुडंट आहात, त्यामुळे तुम्ही इथे थोड्या वेळासाठी बसा, मी आलेच, असं म्हणूनच आता साधना मॅडम निघून गेलेले असतात. कॉलेजच्या बाहेर आवारामध्ये बसल्याच्या नंतर आता इथे तो पॅसेज रिकामा असतो आणि तेव्हाच Kamali आणि निंगी वरती पाहत असतात आणि म्हणत असतात, अगं कमळे बघ ना गं कसलं भारी आहे, कसल्या लायटिंग भारी आहेत आणि कॉलेज पण कसलं मस्त आहे. तेवढ्यात समोरून येणारी अनिका कमळीला दिसते आणि तेव्हाच निंगी म्हणत असते, अगं बघ ना ती तर इकडेच यायला लागलेली आहे ही खडूस, आणि थांब आता ही म्हणते कशी, हे आमचं कॉलेज आहे आणि तुम्ही इथे राहायचं नाही आहे आणि बघ आता मी हिला कसा धडा शिकवते, असं म्हणूनच आता इथे Kamali हसत असते. तर निंगी म्हणत असते, आता बघच मी काय करते तर. आणि तेव्हाच आता इथे जी निंगी आहे ती इथे अनिका जात असताना तिच्या पायामध्ये पाय घालते आणि तिला पाडत असते. तेव्हाच आता इथे सगळेजण अनिकावर हसत असतात. अनिका मात्र इथे प्रचंड चिडलेली असते. ती म्हणत असते, हे तू अशी हिंमत कशी केलीस मला पाडण्याची. आणि तेव्हाच आता इथे अनिका रागातच धावतच आता निंगीवरती हात उचलायला आलेली असते. निंगीवर हात उचलायला आलेली अनिका मात्र तिचा हात हवेतच राहत असतो, कारण कमळीने तो हात तिथेच पकडलेला असतो. Kamali म्हणत असते, ए चिवचिवाट, काय मगाशी आमच्या तोंडावरती तू पाणी फेकलंस ना, पण बघ आता मात्र ह्याच कॉलेजमध्ये आमचं ॲडमिशन होत आहे, आता काय करणार आहेस ग तू? तेव्हाच आता अनिका म्हणत असते, ए गावछाप, तुला काही डोकं फिकं आहे का नाही ग? आणि तू ती गावाकडची कॉम्पिटिशन जिंकून इथे माझ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार आहे का तुला? माझ्या कॉलेजमध्ये शक्यच नाही आणि इम्पॉसिबल आहे ते. आणि ए गावछाप, आत्ताच्या आत्ता हे सगळं सामान उचलायचं आणि इथून गेट आउट व्हायचं. आणि तेव्हाच आता Kamali म्हणत असते, ए पळून जाणं कोणाला सांगतेस ग? पळून जाणं हे आमच्या रक्तातच नाही आहे. या मुंबई शहरामध्ये पाय ठेवल्याबरोबरच इथे महाराजांचा आशीर्वाद घेतलाय आणि आता मात्र महाराजांचा आशीर्वाद घेतलाय तर मोहीम मात्र आम्ही फत्ते करूनच जाणार, समजलं तुला?
जसं ती स्पर्धा जिंकून ह्या मुंबईत आलो, जसं तुझ्या कॉलेजमध्ये आलो, तसंच तुझ्या वर्गात येऊन नाही तुझ्या मागच्या बाकड्यावर बसून तुला धडा शिकवला तर नाव Kamali लावणार नाही. तू बघच आता काय समजलंस तू ह्या कमळीला. असंच आता Kamali इथे अनिकाला चॅलेंज करत असते. आता मात्र मध्येच निंगी म्हणत असते, ए कमळे, ही डायलॉगबाजी आपण नंतर करू ना गो प्लीज, मला खूप जोराची लागली. तेव्हाच आता Kamali म्हणत असते, ए काय ग तुला कुठे पण कशी लागत असते ग, वेळ नाही काळ नाही. तेव्हाच आता निंगी म्हणत असते, अगं ती काय आता विचारून येते का, आता आली तर आली ना. आणि तेव्हाच आता निंगी इथे बाजूला उभा असलेल्या अनिकाच्या मैत्रिणीकडे जाते आणि त्यांना विचारत असते, ओ इथे मला वॉशरूमला जायचं आहे, कुठे आहे हो, एक नंबरला जायचं आहे, एक नंबरला. आणि तेव्हाच आता इथे तिच्या अनिकाच्या मैत्रिणी सांगत असतात, खरं तर त्या खरा पत्ता सांगतात, पण अनिकाने पाठीमागून खुणावल्यामुळे त्या म्हणत असतात इथून दुसऱ्या मजल्यावर जायचं आणि दुसऱ्या मजल्यावर गेल्याच्यानंतर लगेचच तुम्ही राईटला, तिथे आहे वॉशरूम, जाऊ शकतेस. असं म्हटल्याच्यानंतर आता मात्र तिला धडा शिकवण्यासाठीच ह्या लोकांनी हे सगळं काही केलेलं असतं, कारण तिला आता इथे जेंट्स टॉयलेटमध्ये ह्या लोकांनी पाठवलेलं असतं. आणि ह्या लोकांनी जेंट्स टॉयलेटमध्ये पाठवल्याच्या नंतर ह्यांना तर हे माहिती असतं की आता खूपच मजा येणार आहे. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला जो काही ऋषी आहे तो इथे कॉलेजमध्ये शोधतच आलेला असतो, कारण त्याला माहिती असतं की आता निंगी आणि कमळीला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे ते कॉलेज हेच आहे आणि त्यामुळे जर त्या बसस्टँडला नाही आहे तर मग हे त्या ह्या कॉलेजला आले असतील तर, असं म्हणूनच तो आता इथे डायरेक्टच ह्या कॉलेजमध्ये आलेला असतो. आता ह्या कॉलेजमध्ये आल्याच्यानंतर जेव्हाच अनिका त्याला पाहते आणि त्याच्या मागे धावत धावत जाण्याचा प्रयत्न करत असते, ऋषीला काही केलं तरी अडवायला पाहिजे, पण ऋषी इथे आत्ता कसा? तेव्हाच तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, अगं पण हा इथे आलाय तरी कसा, हा कमळीला शोधत तर आला नसेल ना, म्हणजेच ह्याला माहिती असेल की Kamali इथे आहे म्हणून. आणि तेव्हाच अनिका आता ठरवत असते, काही जरी झालं तरीसुद्धा ऋषी आणि इथे कमळीची भेट होऊच द्यायची नाही आणि म्हणूनच ती धावतच आता इथे ऋषीच्या पाठीमागे लागलेली असते. पण तेव्हाच आता अनिका म्हणत असते, नाही नाही आज त्याच्या घरी ना खूप मोठी पार्टी आहे, मग त्या पार्टीसाठीच मला तो इन्व्हाइट करायला आला असेल. तेव्हाच तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, अगं अनिका असं काय करतेस तू, अगं तो जर प्रिन्सिपलच्या केबिनकडे निघाला असेल तर तिथं तर Kamali आहे ना, आणि तेव्हाच त्यानं जर कमळीला पाहिलं तर. आणि तेव्हाच अनिका म्हणत असते, बापरे हे असं होता कामा नये, काही जरी झालं तरीसुद्धा ऋषी ते प्रिन्सिपलच्या केबिनकडे जाता कामा नये. आणि तेव्हाच ती आता इथे ऋषीच्या पाठीमागे धावतच जाण्याचा प्रयत्न करत असते. अरे काय हे ऋषी, तू इथे कॉलेजमध्ये कसा? आणि तेव्हाच आता इथे ऋषी म्हणत असतो, अगं काही नाही, माझं काम होतं थोडंसं. अगं अरे पण तुला इथे यायची काय गरज होती, म्हणजेच तू I know, मला माहीत आहे तू कॉलेजमध्ये रोजच येतोस, पण आज तुझ्या घरी पार्टी आहे ना. आणि तेवढ्यातच तो आता इथे रिसेप्शनवर जातो आणि तिथे चौकशी करत असतो की आज काही नवीन ॲडमिशन आलेले आहेत का. आणि तेव्हाच त्या मॅडम म्हणत असतात, हो आलेल्या आहेत ना, मग त्यांची नावं. आणि तेव्हाच त्या मॅडम वेगळीच नावं सांगतात. तेव्हाच Kamali जी आहे, Kamali इथे दरवाजापाशी गेलेली असते आणि इथे आता Kamali आणि ऋषी एकत्र भेटू नये, एकत्र बोलू नये म्हणूनच पुन्हा एकदा इथे अनिका धावतच येते.
आणि का धावतच आल्याच्यानंतर लगेचच आता ऋषीचा हात धरूनच ती त्याला तिथून बाहेर घेऊन जात असते आणि म्हणत असते, अरे ऋषी काय करतोयस हे, तू जर असा इथे इथेच घुटमळत राहिलास तर नयनताराजींना अजिबातच आवडणार नाही. पार्टीसाठी तू घरी उशिरा गेलेलो, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता घरी जाणार आहेस, असंच आता इथे ती त्यांना बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र खरे सरांनी इथे ह्या दोघींना सुद्धा आता केबिनमध्ये बोलावून घेतलेलं असतं. आता खरे सरांच्या केबिनमध्ये आल्याबरोबरच साधना मॅडम म्हणत असतात, खरे सर तुम्ही आम्हाला बोलवलं का? तेव्हा सर म्हणत असतात, हो मी तुम्हाला बोलवले. काय झाले सर? खरं सांगायचं म्हणजेच की आता ह्या दोघींचं इथे आपल्या कॉलेजमध्ये जे ॲडमिशन ह्यांना दिलं होतं, खरं सांगू का तर हे राजकारणी माणसं जी असतात त्यांचं मात्र फारसं काही खरं नसतं. खरं तर त्यांनी शिफारस केली होती ह्या दोघींचं आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन होण्यासाठी, पण ते मात्र आता इथे खरं नाही आहे. आणि त्यासोबतच खरं सांगायचं तर तुम्ही इथे येण्याआधी आम्हाला एक पर्सनली कॉल करायला हवा होता, म्हणजे जर तुम्ही कॉल केला असता तर सगळं काही व्यवस्थित झालं असतं. तेव्हा साधना मॅडम म्हणत असतात, पण सर असं अचानकच काय झालंय, तुम्ही असं नाही का म्हणताय, मला कळेल का याचं कारण? आणि तेव्हाच आता इथे हे सगळं काही या पद्धतीने होत असताना साधना मॅडमना सुद्धा हे खूपच जास्त वेगळं वाटत असतं आणि माफ करा पण तुमचं ॲडमिशन इथे ह्या कॉलेजमध्ये होऊ शकत नाही असंच आता खरे सर सांगत असतात. आता खरे सरांनी ही गोष्ट सांगितल्याबरोबरच कमळीला मात्र खूपच जास्त आणि मोठा धक्का इथे बसलेला असतो. ती तिला अजिबातच असं वाटत नव्हतं की आपला असा हिरमोड होईल म्हणून. आणि तेव्हाच आता इथे Kamali म्हणत असते, साधना मॅडम म्हणत असतात, काय झाले, यांच्या मार्कशीटमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम आहे का सर? तेव्हाच आता इथे खरे सर म्हणत असतात, नाही असं काही नाही आहे. खरं सांगायचं म्हणजे तर आता सीट फुल झालेल्या आहेत, एकतर ह्यांना दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावी लागेल किंवा सरळ सरळ गावाला निघून जावं लागेल. तेव्हाच आता Kamali म्हणत असते, अहो सर तुम्ही असं काय बोलायलाय, प्लीज असं नका ना बोलू. अहो लय सपान घेऊन मी इथे शहरामध्ये आलेली आहे आणि मी सगळ्यांचा विरोध पत्करून ह्या शहरामध्ये आलेली आहे. मला खूप मोठं व्हायचं आहे, शिकायचं आहे. मी माझ्या आबांचं सपानसुद्धा पूर्ण करायला इथे आलेले आहे. आम्ही आता गावाकडं नाही जाऊ शकतो. ओ सर प्लीज असं नका की करू, द्या की हो ॲडमिशन, असं म्हणूनच Kamali आता इथे सरांच्या जवळ जात असते. तेव्हाच खरे सर म्हणत असतात, प्लीज स्टॉप it, हे बघा असं काही होऊ शकत नाही. पण Kamali मात्र खूप गयावया करत असते, हात जोडत असते आणि अक्षरशः खरे सरांचे पायसुद्धा इथे ती धरत असते. पाय धरून म्हणत असते, प्लीज सर असं नका वागू, प्लीज सर तुम्ही आम्हाला ॲडमिशन द्या. आता खरे सर म्हणत असतात, हे बघ हे मुली असं करू नकोस, प्लीज ही प्रिन्सिपलची कॅबिन आहे, असं करता येत नाही. आणि तेव्हा Kamali म्हणत असते, सर प्लीज असं करू नका ना, द्या की हो ॲडमिशन, मी तुमच्या पाया पडते, प्लीज मला मोठं शिकायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे आणि ह्या कॉलेजसारखंच गावी जाऊन खूप मोठं कॉलेजसुद्धा बांधायचं आहे, असंच आता इथे Kamali सरांना बोलत असते. पण आता साधना मॅडम कमळीच्या हाताला धरूनच तिथून बाहेर घेऊन येत असतात. आता Kamali साधना मॅडम बरोबर जिन्यातून खाली येत असते तर तिथेच पाठमोरा ऋषी उभा असतो. पण ऋषीला हे माहिती नसतं की पाठीमागून येणारी Kamali आहे किंवा कमळीला हे माहिती नसतं की तिथे उभा असलेला ऋषी आहे.
तेवढ्यातच आता अनिका धावतच येते आणि अनिका धावतच आल्याच्यानंतर कमळीला ती पाहत असते, पण कमळीला पाहिल्याबरोबरच लगेचच आता अनिका इथे ऋषीला टर्न करत असते, जेणेकरून आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा ऋषी आणि त्यासोबतच कमळीने समोरासमोर येऊ नये असाच तिचा हा प्लॅन इथे असतो. इथे मात्र ऋषीने अनिकाला भावच दिलेला नसतो, पण ती म्हणत असते it's okay Anika, आत्ता यावेळी तू ऋषी आणि कमळीला एकमेकांसमोर येऊ दिलं नाहीस हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला वॉशरूमला गेलेली निंगी मात्र जेंट्स टॉयलेट समोरच जाऊन पोहोचलेली असते आणि तिथे एका सरांना ती पाहते. तिला खरं तर आता हा जेंट्स सर वाटतच नसतो, तिचा खूप मोठा गैरसमज होतो आणि ती म्हणत असते ओय हे काय आहे, इथं तर मुंबईमध्ये लेडीज आणि जेंट्स एकाच टॉयलेटमध्ये जातात की काय, हा काय प्रकार आहे. आणि तेव्हाच ते सर म्हणत असतात नाही नाही असं काही नाही आहे. आणि तेव्हाच आता इथे निंगी कसलाच विचार करत नसते आणि निंगी म्हणत असते असं काही नाही, मग तुम्ही इथे काय करताय असं म्हणूनच आता इथे ते त्या सरांना बेदम मारत असते आणि त्यांचा शर्टसुद्धा अगदीच विन केलेला असतो, तर तो अस्ताव्यस्त झालेला असतो. तो म्हणत असतो की अहो तुम्ही असं काय करताय, मी जेंट्स टॉयलेटमध्येच आलेलो आहे. आणि तेव्हाच आता इथे निंगी वर पाहते तर तिथे लिहिलेलं असतं जेंट्स टॉयलेट म्हणून. आणि तेव्हाच आता निंगी म्हणत असते ओ सर चुकलं चुकलं चुकलं, प्लीज माफ करा ना, आम्ही पाहिलोच नाही वरती, खरंच सॉरी सॉरी चुकून झालं हे सगळं, ओ सर माफ करा ना. तेव्हा सर म्हणत असतात ठीक आहे ठीक आहे it's okay, असू दे असू दे. पण आता तरीसुद्धा तरीसुद्धा आता इथे निंगी त्या सरांच्या पाठीमागेच लागलेली असते, त्यांचे पाय पकडत असते, त्यांचे हात धरत असते, त्यांच्यासमोर हात जोडत असते. येणारा जाणारा सगळा काही स्टाफ इथे हे ह्यांचा प्रकार इथे पाहत असतो. अक्षरशः इथे मात्र सरांची खूपच जास्त फजिती इथे निंगीमुळे उडालेली असते. आणि त्यासोबतच जोपर्यंत तुम्ही मला माफ करणार नाही तोपर्यंत मी काही इथून जाणार नाही. पण सर शेवटी म्हणत असतात अगं प्लीज मला कळलंय तुझा गैरसमज झाला होता, मग मी तुला केलंय माफ, आता तू इथून जा. आणि तेव्हा आता ती म्हणत असते अहो पण सर माझा गैरसमज झालाय, खरंच मला माहिती नव्हतं ते जेंट्स टॉयलेट आहे म्हणून. आणि तेव्हाच आता इथे सर म्हणत असतात ठीक आहे ठीक आहे it's okay. आणि तेव्हा निंगी तरीसुद्धा ऐकत नाही, तरीसुद्धा इथे ती सरांचे अक्षरशः पाय पकडत असते आणि पाय पकडल्याच्या नंतर ती त्यांना म्हणत असते सर माझं चुकलं, मला माफ करा. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जेव्हाच राजन घरी येतो, घरी आल्याच्या नंतर आता अन्नपूर्णा आईला तो इथे सोफ्यावरती बसलेला पाहत असतो आणि तेव्हाच त्याला समजलेलं असतं की आज त्याची आई इथे मंदिरामध्ये गेली होती आणि मंदिरामध्ये जाऊन खरं तर आता अन्नपूर्णा आईंची तब्येतसुद्धा फारशी बरी नसते. आणि तेव्हाच राजन येतो. राजन आल्याबरोबरच आईच्या पायाशी तो बसलेला असतो. खरं पाहायला गेलं तर इथे राजन आणि त्यासोबत अन्नपूर्णांचं हे मायलेकरांचं नातं खूपच जास्त कमाल आणि इमोशनल आहे. पण हे नातं मात्र इथे रागिनी आणि कामिनीला अजिबातच देखवत नसतं. तो म्हणत असतो अगं आई काय झाले, तू थकली आहेस का, बरी नाही आहेस का? तेव्हा ती म्हणते नाही रे बाळा काही नाही आहे, बरी मी ठीक आहे.
आणि तेव्हा तू मंदिरात गेली होती, तिथे गेल्याच्यानंतर मला कळलं की तुला चक्कर आली होती. तेव्हाच ती म्हणत असते, अरे फारसं काही नाही आहे, थोडंसं गरगरल्यासारखं झालं होतं. मग ठीक आहे, तुला चक्कर आली होती ना, चल आत्ताच्या आत्ता आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया, आत्ताच्या आत्ता आपण इथे डॉक्टरांना दाखवूया. असंच आता इथे राजन बोलत असतो आणि तेव्हाच अन्नपूर्णा आई म्हणत असतात, अरे राजन तू काळजी करू नकोस, मी आता ठीक आहे, मी अगदीच बरी आहे, काळजी करण्यासारखी काहीच गरज नाही असं इथे ती म्हणते. आणि तेवढ्यातच आता कामिनी तिथे जी रागिनी बसलेली असते तिथेच येऊन बसते. आता मात्र इथे ज्या अन्नपूर्णा आई आहेत त्या म्हणत असतात, खरं सांगू का राजन, मी जेव्हा सकाळी इथून मंदिरामध्ये निघाले होते तेव्हा मला खूप जास्त अस्वस्थ वाटत होतं. खरं तर कामिनी जेव्हा बोलली होती ना, हा तुमचा विश्वास काही सार्थी ठरणार नाही किंवा तुमची नात जिवंत आहे असं हे शक्यच नाही आहे. जो सतरा वर्षापासूनचा माझा अनुभव आहे किंवा माझी श्रद्धा आहे की माझी नात मला भेटणार आहे. कामिनीच्या बोलण्यामुळे मला असं वाटलं होतं की खरंच आता माझी नात मला भेटू शकत नाही किंवा तसा मला कौलसुद्धा कुठे दिला नव्हता. तेव्हाच कामिनी म्हणत असते, बघा मी म्हटलं होतं ना आणि तसंच झालेलं आहे ना, बघा तुम्ही एवढे दिवस झालं, एवढी वर्ष झालं वहिनी जी काही श्रद्धा ठेवून आहात की तुमची नात भेटणार आहे भेटणार आहे, पण नाही ना भेटली. पण तेव्हाच आता इथे रागिनी म्हटल्याच्या कामिनी म्हटल्याच्या नंतर अन्नपूर्णाई म्हणत असतात, हो मंदिरामध्ये जाईपर्यंत अगदीच मला तसंच वाटत होतं, अगदीच कामिनीचं बोलणं मला खरं वाटत होतं. पण राजन तुला एक गोष्ट सांगू? तेव्हा राजन म्हणत असतो, का काय झालं? राजन खरं सांगायचं म्हणजेच मी जेव्हाच मंदिरामध्ये गेले, मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मला आज देवी आईकडून कुठल्याही प्रकारचा संकेत आणि कुठल्याही प्रकारचा कौल हा हवाच होता. आणि तेव्हाच इकडे कामिनीला प्रचंड आनंद होतो, कारण कामिनी म्हणत असते, मी म्हटलं होतं ना तुम्हाला की ही जी काही तुमची श्रद्धा आहे, तुमचा हा जो काही आनंद आहे तो काही ते ठरणार नाही. आता मला सांगा, सतरा वर्षापासूनची सतरा वर्षापूर्वी जी तुमची नात नाही आहे ती कशी येणार आहे? आणि तेव्हाच आता इथे अन्नपूर्णाई म्हणत असतात, हो अगदीच कामिनीचं बोलणं मला पटत होतं, पण जेव्हाच मी मंदिरात गेले मला अस्वस्थ वाटायला लागलं, मी दर्शन केलं आणि जेव्हाच मला चक्कर आली तेव्हाच तेव्हाच माझी नात तिला तिथे मला भेटली. तेव्हाच राजन म्हणत असतो, म्हणजे मला नाही कळलं. आणि खरं सांगू का, इथे मी निर्जली उपवास केला होता किंवा देवी आईला कौल लावला होता किंवा आज आता मी देवी आईकडे असं म्हटलं होतं, जोपर्यंत तुम्हाला संकेत देत नाहीस तोपर्यंत काही मी इथून हलणार नाही, आज तुला कुठल्याही परिस्थितीत मला संकेत द्यावाच लागणार आहे. आणि तेव्हाच राजन देवी आईने लगेचच संकेत दिला. अगदीच आपल्या नातीसारखीच एक मुलगी धावत आली आणि तिने काय करावं, मला चक्कर आली होती, तिने आजूबाजूच्या लोकांना सांगितलं, तुम्ही सगळे बाजूला व्हा, ही माझी आजी आहे आणि मला शुद्धीवर येण्यासाठी, मला सगळं काही माझ्यासाठी करण्यासाठी त्या पोरीला काय सुचलं तुला माहिती आहे? तिथेच उभ्या असलेल्या एका मावशीच्या हातातला नारळ घेतला, तो फोडला, माझ्या तोंडावर पाणी शिंपडलं आणि लगेचच मला पाणी प्यायला दिलं. आणि सगळ्यांना ती सांगत होती की ही माझी आजी आहे. अगदी आत्मविश्वासाने ती सगळं काही सांगत होती. आणि तेव्हाच मला कळलं की नाही, मी हार मानणार नाही आहे, माझी श्रद्धा अतूट आहे आणि ही माझी श्रद्धा मी डगमगू देणार नाही. हा माझा जो विश्वास आहे तो मी डगमगू देणार नाही. सतरा वर्षापासूनचा जो माझा विश विश्वास आहे की या घरची मोठी नात ही जिवंत आहे आणि ती एक ना एक दिवस या घरी येणारच आणि एक ना एक दिवस ही या घरी येणारच म्हटल्याच्या नंतर आता मात्र राजन म्हणत असतो, अच्छा असं झालेलं आहे तर मग तू आता खूपच खुश आहेस. तेव्हाच आता इथे अन्नपूर्णा आई म्हणत असतात, हो अगदीच अगदीच माझा विश्वास आता द्विगुणित झालेला आहे. कुणी कितीही काही म्हणू दे पण माझा विश्वास मात्र अजिबात हलणार नाही. तेव्हा आता ह्या दोघांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर रागिणीचा जळफळाट होतो. रागिणी लगेचच आता म्हणत असते, राजन काय चाललंय हे सगळं काही आणि तुला दिसत नाही का, कळत नाही का इथे मी काम करत आहे म्हणून? आणि तेव्हाच आता इथे काम करत आहे अशी गोष्ट गोष्ट म्हटल्याच्या नंतर मला डिस्टर्ब होतंय, तुम्हाला जे काही गप्पा मारायच्या आहेत त्या तुमच्या तुमच्या खोलीमध्ये जाऊन मारा ना, असं म्हटल्याच्या नंतरच आता इथे जी काही अन्नपूर्णा आई आहे ती म्हणत असते, ठीक आहे राजन जा तू तुझ्या खोलीमध्ये. पण आता मात्र इथे अन्नपूर्णा आईला ह्या दोघींना उत्तर द्यायचं असतं आणि त्यामुळेच आता अन्नपूर्णा आई कामिनीकडे येतात आणि कामिनीकडे आल्याच्या नंतर त्या म्हणत असतात, कामिनी तुझ्या लेकीला सांग, जर काम करायचं असेल ना तर त्या कामामध्ये व्यवस्थित लक्ष असावं लागतं आणि व्यवस्थित लक्ष असलं की इतरांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष जात नाही. ह्या गोष्टी इथे तुझ्या मुलीला तू व्यवस्थित समजावून सांग. आणि असं इथे अन्नपूर्णा आई बोलल्याच्या नंतर मात्र रागिणीला प्रचंड झोंबलेलं असतं आणि त्यासोबतच आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक झालेली असते आणि ती म्हणजेच की आता अन्नपूर्णा आई म्हणत असतात, आणि रागिणी तू जे काही हे काम करतेस ना किंवा कामिनी तुमची जी मुलगी ही काम करते ना तिला सांगा हे करण्याची आणि हे सांभाळण्याची आता काहीच गरज नाही आहे. आणि आता माझी नात, माझी थोरली नात या घराची थोरली नात जिवंत आहे, ह्या इस्टेटीची प्रॉपर्टीची खरी वारसदार जिवंत आहे आणि ती लवकरच या घरामध्ये येईल आणि तुम्ही सुद्धा तयारीला लागा, असंच इथे आता अन्नपूर्णा आई बोललेल्या असतात. आणि अन्नपूर्णा आईने हे शब्द खडसवल्याच्या नंतर मात्र आता मात्र रागिणीचा तिळपापड झालेला असतो. रागिणीला प्रचंड राग आलेला असतो. तिने आता काय करावं प्रेक्षकांनो, तर तिने लगेचच हातात असलेली जी फाईल आहे ती फाईल मात्र इथे जमिनीवर फेकून दिलेली असते आणि जमिनीवर फेकून दिल्याच्या नंतर तिचा आता इथे प्रचंड रागराग होत असतो. तर आता कामिनी मात्र ती फाईल उचलते आणि ती फाईल उचलल्याच्या नंतर तिच्या मनामध्ये विचार येतो, ह्या म्हातारीचा विश्वास तर आत्मविश्वास अजूनच वाढलेला आहे, हिची नात खरंचच आहे की काय, ह्या भीतीनेच कामिनी सुद्धा अगदीच आता जळफळाट झालेली असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे रिव्ह्यू आणि अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.